नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत महायुती भाजपाचे उमेदवार भीमराव केराम यांचा अधिक मताने विजय झाल्याची. पाहूया सविस्तर. विधानसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच हाती आले असता महायुती भाजपाचे उमेदवार भीमराव केराम हे अधिक मताने विजयी झाले आहेत. किनवट माहूर विधानसभेच्या महायुती भाजपा आघाडीचे उमेदवार भीमराव केराम व महाविकास आघाडी राष्ट्रवादी गटाचे उमेदवार प्रदीप नाईक यांच्यामध्ये अटीतटीची लढत झाली होती. मात्र महायुती भाजपाचे उमेदवार भीमराव केराम यांना लाडक्या बहिणीसह इतर मतदारांनी मतदानाच्या रूपात भरभरून आशीर्वाद दिल्याने महायुती भाजपाचे उमेदवार भीमराव केराम यांनी विरोधी उमेदवारांना पराभूत करत अधिक मताने दणदणीत विजय मिळवल्याने भीमराव केराम यांच्या चाहत्यांनी किनवटमध्ये जल्लोष केलाय. तर काही जणांनी आमदार भीमराव केराम यांचे स्वागत करत त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार भीमराव केराम काय म्हणाले ते पाहूया. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
विजय झाला, काय वाटतं?
महायुती आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून पक्षाने ज्या विश्वासाने मला उमेदवारी दिली होती त्या विश्वासाला पात्र राहण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या भारतीय जनता पार्टीचे सगळे माझे नेतृत्व करणारे नेतृत्वापासून ते ग्रामीण भागातले सर्व कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या सगळ्याच लोकांनी मोठ्या परिश्रम या ठिकाणी घेतलेला आहे. विशेषतः गेल्या बावीस चोवीस महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असल्या कारणाने मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम आम्ही या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. विकासाचा हा महत्त्वाचा विषय होता. त्यासोबतच इथल्या सामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, महिलांसाठी, युवतींसाठी, युवकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे धोरणात्मक आणि कल्याणकारी सरकारने निर्णय घेतल्यामुळं त्याचा प्रभाव लोकांमध्ये झाला आणि भरभरून लोकांनी या मतदानाच्या निमित्ताने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. थोडं बहुत खरं म्हणजे आम्हाला जास्तीची लीडची अपेक्षा होती, त्याच्यात कमी जरी पडलो असलो तर आमच्या काही चुका झाल्या असतील ते दुरुस्त करून पुढचा प्रवास करू, त्याच्यात मी समाधानी आहे.
हा दादा, प- मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा?
शेवटी हा नेतृत्वाचा भाग आहे, नेतृत्व जे निर्णय घेतील तो आम्हाला बंधनकारक राहील.
याचा विजयाचा श्रेय कुणाला देणार?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेतृत्वाने जो विश्वास व्यक्त करून आम्हाला जी संधी दिली त्यासोबत त्यांचे तर आम त्यांचे तर आम्ही अतिशय ऋणी आहोत. सोबत या या मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्वच आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, ग्रामीण भागातले आमचे कार्यकर्ते असतील, महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील, या सगळ्या लोकांनी मोठी मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं सगळं श्रेय त्यांना जाते.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.